मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी शाळेतून आलोय, अडीच वाजलेत आता. आता मी बसतोय गणिताचा अभ्यास करायला, कारण की गणित हा सोपा विषय. जर आपण त्याची दररोज दररोज सराव केला तर सगळ्याचा सराव करतो, जेणेकरून सगळं डोक्यात फिट राहील आणि रोज रोज सराव करायचा आजपासून. आता मी गणिताचा अभ्यास करायला बसतो, अभ्यास करतो आणि मग तुम्हाला. मित्रांनो, आता तुमचा भाऊ करणार आहे unboxing. हे बघा, माझ्याकडे आलंय विस्टा प्रिंटवरनं मागवलंय, स्पॉन्सर नाही अजिबात, विस्टा प्रिंटवरून मागवलंय. माझी एक बहीण आहे शाळेतली सानिका नावाची, त्यासाठी मी बर्थडे गिफ्ट मागवलं आहे. मी प्राईस वगैरे काय सांगणार नाही. आपण फक्त मी ह्याची unboxing करणार नव्हतो खरं तर, पण करतोय कारण की बाबा काय दुसरं आलं असेल किंवा तुटलेलं वगैरे आलं असेल तर रिटर्न करायला तिला द्यायच्या आधी, नाही तर तिला द्यायचो, ती unboxing करायची काहीतरी भलतं निघायचं किंवा काहीतरी तुटलेलं निघायचं. भलतं निघालं ना ते सुद्धा काय तुटलेलं वगैरे निघालं तर प्रॉब्लेम होईल. म्हणून आपण एकदा उघडून बघूयात आणि तिला पॅक करून मी देणार तसं पण उद्या. चला unboxing करूयात. ओके मित्रांनो, अय्या ह्याच्या आत पण लागलं. मित्रांनो, मी कप पण दाखवे ना. आणि बाबा हे काय ये मित्रांनो, हे बाहेर नाही येते. वाव, फुल पॅक करून आलाय. अरे हा वा, एक number. Hand wash only, made in China, U P. बघा असा कप आहे सानिकाचा, फुल्ली ब्लॅक आहे. आता मी अजून काय दाखवत नाही, असा कप आहे एवढंच दाखवेन तुम्हाला. बॉक्स पण चांगला आहे आतमधून. चला, कप आहे बाबा व्यवस्थित. ओके ओके, सगळं बरोबर आहे मित्रांनो. जे मला बघायचं होतं ते मला दिसलं. ओके, परत जशाच्या तसं आपण पॅक करून ठेवून देऊ. आता मी इथून अशी पूर्ण टेप मारून टाकेन आणि इथली प्राईस पण लपवेल. ओके सानिका, वेट अ मिनिट मित्रांनो, थोडंसं पाठी सरकवू दे त्याला. ओके, गिफ्ट आपलं आलं आहे परफेक्ट. जे मागवलेलं ते आलं आहे. त्याच्यावरची मी डिझाईन पण बघितली आहे काय. तुम्हाला ब्लॅक दिसला असेल तर मॅजिक कप आहे, सगळ्यांनाच माहिती आहे तो आजकाल. बरोबर आलं आहे सगळं, परफेक्ट आहे. आता याला मस्त की पॅक करतो, गिफ्ट बांधतो पटकन पाच रुपयाचा, पॅक करून उद्या सानिकाला देऊन टाकतो. मित्रांनो आत्ताच मी ते बघा सुट्टी सुद्धा पण अभ्यास झालाय, सव्वा दहा झालेत. विचार केला ब्लॉगचं एंड करून टाकतो, म्हणजे टेन्शन येणार एकदाचं ब्लॉगचं. गणिताचा अभ्यास केलाय, सराव झालाय गणिताचा, सुक्तीसुद्धा पाठ करत होतो, आता लिहून पण पाठ करतोय. म्हणजे कसं हे वेलांटी मात्रा उकार जेवढं पण काय असतं हे सगळं चुकलं नाही पाहिजे ना बाबा मेन. कारण की ताईंनी आम्हाला सांगितलं की पेपरामध्ये ना तुम्ही किती पण बरोबर लिहा, तुमचे हे जे असतात ना उकार वेलांटी काना मात्रा जेवढं मध्ये असतं ना हे सगळं करायचं. विसर्ग नंतर काय त्याला विसर्ग अजून काय हे विसरलो यार मी, डोक्यावर येतात ना मला हे नाही आठवत ह्याला काय बोलतात. हे बघा ह्याच्यावरती येतात ना हे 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 मला विसर्ग आठवतोय. ह्याचा शब्द माझ्या तोंडात आहे पण बाहेर नाही येते, सोडा. ते आता ते हे लिहिलंय सगळं मी, सुद्धा लिहिलंय. गणिताचा एक प्रॅक्टिस सेट मला सोडवून झालाय पूर्ण, हे झालंय. सायन्स आता इतिहासाचं वाचायला घेईन मी. आज मी ट्राय करेन तीन श्लोक पाठ करायचे. एक श्लोक पाठ होता आणि अजून आता दोन श्लोक पाठ करणार मी. दोन्ही आता माझ्यासाठी सध्या ते कठीण जाते कारण की मी खूप दिवसानंतर करतोय, पण मला लवकरात लवकर सगळा अभ्यास पूर्ण करायचा कारण की वीस तारखेपासून आमचे पेपर आहेत. पटकन आता मी हे सगळं पाठ करतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि हा मी ते गिफ्ट रॅप करून आणले ते ठेवले, ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सकाळी सकाळी दाखवेन. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.